अखंड सौभाग्य प्रदान करणारे आणि मोठ्या श्रद्धेने केले जाणारे व्रत म्हणजे हरतालिकेचं व्रत. यंदा मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी हे हरतालिकेचं व्रत केलं जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेच्या पूजेचा शुभमुहूर्त काय आहे, म्हणजे आपल्याला ही पूजा कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी शुभमुहूर्त पाहण्याची प्रथा आहे. कारण शुभमुहूर्तावर केलेले कार्य किंवा पूजा जास्त लाभदायक असते, तसेच ती शुभफळ देते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर आपण ही पूजा नक्कीच शुभमुहूर्तावर करावी. हरतालिकेचं व्रत भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे, त्यामुळे हे व्रत सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आरोग्य आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी करतात आणि कुमारिका मुली मनासारखा चांगला जोडीदार, आदर्श पती मिळावा यासाठी हे व्रत करतात. त्यामुळे जवळपास अनेक घरांमध्ये हे हरतालिकेचं व्रत केलं जातं. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हे व्रत केलं जातं. तर या दिवशी घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, आपली जी काही रोजची साफसफाई असेल ती करून घ्यावी, त्यानंतर स्वच्छ स्नान करावे. या दिवशी तुम्ही केस पण धुवू शकता. त्यानंतर स्वच्छ किंवा नवीन वस्त्र परिधान करावे. तुम्ही साजशृंगार पण करू शकता. या दिवशी शक्य झालं तर तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र पण घालू शकता, कारण आपण महादेवांची पूजा करणार आहे, तर महादेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. त्यानंतर आपली रोजची देवपूजा करावी आणि मग आपण ही हरतालिकेची पूजा करू शकतो. या दिवशी पार्वती मातेसह वाळूचे शिवलिंग तयार करून पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. तर ही पूजा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे किंवा याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा. असं म्हणतात की ही पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर करावी. आपली रोजची देवपूजा करून झाली की आपण लगेच ही पूजा मांडायची आहे. हिंदू पंचांगानुसार 2025 साली भाद्रपद शुक्ल तृतीया तिथी 25 ऑगस्ट रोजी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होईल आणि 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होईल. तर उदयतिथीचा विचार करता मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिकेचं व्रत केलं जाणार आहे. आणि या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त सकाळी 5 वाजून 56 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत असेल. म्हणजेच आपल्याला एकूण 2 तास 35 मिनिटांचा कालावधी हरतालिकेच्या पूजेसाठी विशेष मंगलकारी मानला जाईल. तर सर्वांनी जमलं तर या काळामध्ये हरतालिकेची पूजा करण्याचा प्रयत्न करा किंवा काही कारणास्तव तुम्हाला शुभमुहूर्तावर पूजा करायला जमली नाही तरी काही हरकत नाही, कारण सणासुदीचे दिवस आहेत, स्त्रियांना बरीच कामे असतात. त्यामुळे 1 तास अर्धा तास वेळ झाला पूजा करण्यासाठी तरी पण चालेल. असं म्हणतात की ही पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर करावी.
पण जमलं तर तुम्ही सकाळी म्हणजे दुपारी 12 वाजण्याच्या आतमध्ये ही पूजा करण्याचा प्रयत्न करा, कारण ही पूजा सकाळी केली जाते. त्यातल्या त्यात शुभमुहूर्तावर केली तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही 9-10च्या सुमारास करू शकता. आणि एकदा का हरतालिकेची पूजा झाली की आपल्याला हरतालिकेची कहाणी वाचायची आहे किंवा ऐकायची आहे, त्याशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते. अगदी छोटीशी कहाणी आहे, ती तुम्ही नक्की ऐका, त्यामुळे तुम्हाला केलेल्या पूजेचं व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. आता मी तुम्हाला कहाणी सांगते, ती फक्त तुम्ही ऐकली तरीही चालू शकतं किंवा पुस्तकामध्ये मोबाईलवरती तुम्ही बघून पण वाचू शकता. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांत विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते मी तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं होतंस आणि त्याच्या पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते एक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस, ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्यासाठी योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली आणि आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलेलं, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे, ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं तुला एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापन केलं, त्याची पूजा केलीस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तर तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय माझी दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस, मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला.
त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू झालेली सर्व हकीकत त्याला सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन तो घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. त्याला हरतालिका व्रत असं म्हणतात. तर याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं, पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं, षोडशोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे प्रार्थना करावी, नंतर ही कहाणी वाचावी किंवा ऐकावी, रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, 7 जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. कहाणी वाचल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उत्तरांची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या द्वारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. तर मैत्रिणींनो, हरतालिकेची पूजा झाल्यानंतर ही कहाणी नक्की ऐका किंवा वाचा, त्यामुळे तुम्हाला केलेल्या व्रताचं पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.